नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. किती दिवस ते माझ्यामुळे निखिलला वाट बघावी लागणार आहे. मी त्यांच्या आयुष्यातून निघून गेले तर कदाचित ते सुखी राहतील. ते दाखवत नाही आहेत, पण मला माहिती आहे त्यांना किती त्रास होतोय ते. निकिता हताशपणे बोलते. तर निकिता, निखिल कधीच तुझ्यापासून दूर होणार नाही ही गोष्ट लक्षात ठेव. काकी तिला समजावत म्हणाल्या. माझ्यामुळे त्यांना त्रास होतोय, निकिता पुटपुटते. वहिनी, असा विचार करू नका, दादाला तुमच्यावर खूप प्रेम आहे. दीपा तिला धीर देत म्हणते. तुम्ही दोघीही जा, मला थोडा एकटं राहू दे. निकिता थकल्या आवाजातच म्हणते. काकी काही बोलणार पण दीपाने त्यांच्या खांद्यावर हात ठेवून नकारार्थी आता खूण केली. निकिता तशीच विचारात बुडून खुर्चीवर डोकं टेकवून झोपी गेली. थोड्या वेळाने निखिल खाली आला. तिला झोपलेली पाहून तो हळूच तिच्याजवळ गेला आणि तिला हळुवारपणे उचलून बेडरूममध्ये नेलं. खूप दुखावलंच तुम्हाला निकू, निखिल तिच्या चेहऱ्याकडे पाहत हळूच पुटपुटला. सकाळी निकिता उठली. स्वतःला बेडरूममध्ये पाहून ती क्षणभर थबकली. मग तिला जाणवलं निखिलने तिला इथे आणलं असणार आहे. तिने आता आजूबाजूला पाहिलं पण निखिल कुठेही दिसला नाही. घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे 10 वाजले होते. तिने फोन उचलला आणि निखिलला कॉल केला. निखिल, कुठे आहात तुम्ही? तिने विचारलं. आज माझी जॉईनिंग आहे, नंतर कॉल करतो. निखिलने तिचं पुढचं बोलणं ऐकून न घेता कॉल कट केला. निखिल, सॉरी, मी कधीच तुझ्यापासून दूर जाण्याचा विचार करणार नाही. निकिता त्याला मेसेज पाठवते. मेसेज सेंड झाला पण निखिलचा काही रिप्लाय आला नाही. थोड्या वेळाने निकिता फ्रेश होऊन खाली आली. साधना तिच्याकडे कालपासून काहीतरी विचारायचं आहे असं पाहत होत्या. निकिता, काल तू टेस्ट केलीस का? साधना शांतपणे विचारतात. हो, निकिता काम करताना उत्तर देते. रिझल्टचं काय झालं? साधना थोड्या कचरतच विचारतात. निगेटिव्ह, निकिता थोडक्यातच उत्तर देते. वहिनी thank you आणि सॉरी पण. दीपा तिच्यासमोर येऊन थांबते. सॉरी कशासाठी? काकी गोंधळून विचारतात. मी काल कृतिकादीमुळे वहिनींशी चिडून बोलले होते, दीपा नाराज होऊन म्हणते. किती दिवस अशी शांत राहणार आहेस बाळा? साधना काळजीने विचारतात. तेवढ्यात निकिताचा फोन वाजतो. निखिलचा कॉल होता. ती फोन घेऊन बाहेर येते. सॉरी, निकिता म्हणते. थोड्या वेळात लॅबमधून रिपोर्ट्स येतील, निखिल थंडपणे उत्तर देतो. सॉरी ना, निकिता पुन्हा म्हणते. मला कामं आहेत. निखिल कॉल कट करणार तेवढ्यातच निकिताचा आवाज येतो. आ, आणि फोन खाली पडल्याचा आवाज. निकू, निखिल घाबरून ओरडतो. तो पुन्हा कॉल करतो पण फोन रिसीव्ह होत नाही. तो घाईघाईने घरी निघतो. घरी पोचल्यावर तो धावतच बेडरूमकडे येतो, पण तिथे निकिता ठणठणीत उभी होती.
सॉरी निखिल, पण मला माहिती होतं तुम्ही घरी येणार नाही म्हणून हे असं. निकिता खाली मान घालून म्हणते. निखिल तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यात प्रेम आणि थोडी रागवलेली नजर होती. निकू, असं पुन्हा कधी करू नकोस. मला खरंच वाटलं की तुला काहीतरी झालं आहे. तो तिच्याजवळ येत म्हणतो. सॉरी, मी फक्त तुझ्याशी बोलायचं होतं मला. माहिती आहे मी पण खूप चुकीचं बोलले काल, पण तुझ्याशिवाय माझं काहीच नाही आहे. निखिलही म्हणतो. निकिताच्या डोळ्यात पाणी तरळतं. निखिल तिचा हात हळूच हातात घेतो. निकू, तू माझ्यासाठी सगळं काही आहेस. मला तुझ्याशिवाय काही नकोय. पण तू असा विचार करतेस हे मला खूप दुखावतंय. तो म्हणतो. साधना आणि दीपा दारातून हे सगळं काही पाहत होत्या. साधना हळूच दीपाला म्हणाल्या, आता सगळं ठीक होईल बघ. निकिता आणि निखिल एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यांच्या नात्यातील तणाव हळूहळू विरघळू लागतो. लॅबचे रिपोर्ट्स येतात आणि त्यात एक नवीन आशेचा किरण दिसतो. निकिताचा टेस्ट रिझल्ट पॉझिटिव्ह असतो. दोघांच्याही चेहऱ्यावर हसू उमटतं आणि त्यांचं आयुष्य नव्या वळणावर येतं. केलंस? निकिता छान पकडून निखिलसमोर येऊन थांबते. तू ना. निखिल रागाने तिला बोट दाखवतो. सॉरी. निकिता त्याला मिठी मारते. निखिल तिला बाजूला करायचा प्रयत्न करतो, पण ती घट्ट मिठी मारून राहते. सॉरी ना, मला कळतच नाही आहे काय होतंय. प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना. निकिता रडवेल्या आवाजात बोलते. तू बोलू नकोस. निखिलही थोडा आता चिडूनच आता बोलतो. कळलं नाही का मी सॉरी बोलतेय ते? निकिता मागे होऊन रागाने ओरडते. चूक तुझी आहे आणि मला रागवतेस तू? निखिल अविश्वासाने बोलतो. तुम्ही माझं सॉरी स्वीकारा. निकिता शांत होऊन बोलते. निखिललाही तिचं काय चाललंय हे कळत नव्हतं. कधी रागवत होती तर कधी शांत होत होती. निखिल, मी कधीच तसं काही बोलणार नाही. मलाच कळलं नाहीये काल माझ्या बोलण्यात ते कसं आलं. निकिता त्याला समजावत बोलते. It's okay Nikhil थोडं थंडावत म्हणतो. बेबी. निकिता लाडात येऊन बोलते. निखिल हसू आवरत दुसरीकडे पाहतो. बेबी, ऐकणार नाहीयेस का माझं? निकिता त्याचा चेहरा स्वतःकडे वळवत, निकू, परत तू असं बोललीस तर? निखिल गंभीरपणे म्हणतो. कधीच नाही बोलणार तर. इकडे मात्र निकिता खात्री देत म्हणते. थोड्या वेळाने दीपा रूममध्ये रिपोर्ट्स घेऊन येते. मी बघतो. निखिल रिपोर्ट्स वाचायला लागतो. जसजसे तो वाचत होता तसतसा चेहरा बदलत होता. काय आहे आता? निखिल रिपोर्ट्स टेबलवर ठेवतो आणि तिच्यासमोर येऊन थांबतो. मला तुझ्या चिडचिडीचं कारण कळलंय. निखिल गंभीरपणे बनतो. काय झालं आहे? निकिता आता रडायच्या बेतातच होती. तिला भीती वाटत होती की कृतिकाने काहीतरी केलं तर नाही ना?
निखिल आता तिला मागूनच मिठी मारतो. Niku, we are pregnant. Nikhil थोडं झुकून तिच्या गालावर चुंबन घेतो. ते वाक्य ऐकून निकिता रडत रडतच हसायला लागते. निखिल, आपलं बाळ? निकिता, हो निकू,
बाळ? निकिता, हो, आपलं बाळ आहे. निखिलही हसून म्हणतो. निकिता मागे वळून त्याला घट्ट मिठी मारते. ए शोना, रडू नकोस, नाहीतर आपलं बाळ पण रडकं होईल. निखिल तिच्या डोक्यावरून हात फिरवतच बोलतो. निकिता मागे होऊन त्याच्याकडे पाहते. तिचे गाल फुगलेले होते. बाळापेक्षा बाळाच्या मम्माचे नखरं जास्त आहेत. निखिल हसत तिच्या गालावर किस करतच म्हणतो, माझ्यावर जाणार आहे बाळ. निकिता हसत बोलते, मला पण तुझ्यासारखीच प्रिन्सेस हवी आहे. निखिल म्हणतो. निखिल, सॉरी, मी काल उगाच काहीतरी बोलले. निकिता नाराज होऊन बोलते, त्याची शिक्षा तुला मिळणारच आहे निकू. निखिल मिश्किलपणे हसत बोलतो. निर्लज्ज. निकिताही हलकेच त्याच्या छातीवर मारते. सगळ्यांना सांगायचं? निखिल विचार करत बोलतो. नाही. निकिता शांतपणे बोलते. निकू,
सगळे आपलेच आहेत. निखिल तिला समजावत बोलतो. आपले नाहीयेत, किमान माझे तर नाहीयेत. निकिता चेहरा दुसरीकडे वळवत बोलते. निकू, माझं ऐक तर. निखिल, निखिल प्लीज, मला कोणाला सांगायचं नाही आहे.
निकिता चिडून बोलते. ठीक आहे, शांत हो. निखिल तिला जवळ घेतो. आपण हॉस्पिटलला जाऊया का? निकिता विचार करत बोलते. तुला काही त्रास होतोय का? निखिल काळजीने तिच्या गालावरून हात फिरवत बोलतो. त्रास नाही हो, प्रेग्नन्सी डिटेक्ट झाल्यावर डॉक्टरकडे जायचं असतं ना, म्हणून बोलले. निकिता त्याला सांगते. ओके, मी अपॉइंटमेंट घेतो, तू तयार हो. निखिलही म्हणतो. दोघे डॉक्टरकडे जाऊन येतात. डॉक्टर सांगतात की निकिता 6 आठवड्यांची गर्भवती आहे. उद्या अल्ट्रासाऊंडही जायचं होतं. निखिल म्हणतो, मी खाली चालले आहे. निकिता त्याला म्हणते. निखिल तिला हसत बघतो आणि म्हणतो, जरा जपून जा, आता तू एकटी नाही आहेस. तर निकिता लाजून हसते
आणि आता खाली जाते. साधना आणि दीपा तिथेच असतात, पण निकिता त्यांना काहीच सांगत नाही. ती फक्त हलकेच हसते आणि कामाला लागते. निखिल वरून खाली येतो आणि तिच्याकडे आता पाहत हसतो.
तर काय बघता? निकिता लाजून विचारते. माझं सगळं. निखिल तिच्याजवळ येत हळूच म्हणतो.
साधना आणि दीपा हे पाहून हसतात आणि म्हणतात, आता सगळं ठीक होईल बघा. निकिता आणि निखिल एकमेकांकडे पाहत हसतात. त्यांच्या आयुष्यात नव्या आनंदाची सुरुवात होत होती. का, काही हवं आहे का तुला? निखिल पटकनच निकिताजवळ येऊन थांबतो. मला भाकरी खायची इच्छा होतेय. निकिता डोळे मिचकावतच बोलते. तू काही काम करायचं नाही, मी बनवतो भाकरी. निखिलही म्हणतो.
तुम्हाला जमेल? निकिता हसत त्याला विचारते. मी प्रयत्न करतो. निखिल, मी पण येते सोबत, निकिता म्हणते. दोघेही किचनमध्ये येतात. तिथे कोणीच नव्हतं. निखिल हळूच निकिताला उचलून किचनच्या स्लॅबवर बसवतो. सांगा मॅडम, आता काय करायचं आहे ते. निखिल तिचं नाक हलकेच दाबत आता बोलत असतो. निकिता त्याला भाकरी कशी बनवायची ते सांगायला लागते. निखिल पीठ मळतो, पण आता मोठं आव्हान होतं भाकरी गोल कशी बनवायची. 4-5 वेळा प्रयत्न करतो पण त्याला काही जमलंच नाही. मी करते. निकिता स्लॅबवरून खाली उतरवणार पण निखिल तिच्यासमोर येऊन थांबतो. मी करतोय, निखिल तिला अडवतच बोलतो. तेवढ्यात सगळे आता ऑफिसवरून यायची वेळ झाल्याने दीपा, साधना आणि काकी आता किचनमध्ये जातात. निखिलचा अवतार पाहून त्या तिघीही थक्क होतात. निखिलची भाकरी जवळपास आता तयारच झालेली होती. तो प्लेट घेऊन भाकरी ठेवतो आणि वाटीत दही देतो. टेस्ट कर, निखिल थोडा नर्व्हस होऊन म्हणतो. निखिल, काय चाललंय? साधना मध्ये येऊन विचारतात. तर निकिता खाली उतरणार पण निखिल तिचा हात पकडतो आणि हळूच तिला खाली उतरवतो. भाकरी बनवत होतो, निखिल म्हणतो. म्हणजे निखिलने कुकिंग शिकले तर? काकी हसत बोलतात. वहिनी, खाऊन बघा. दीपा निकिता एक घास खाते. तर भाकरी पूर्ण कच्ची आणि जाड होती. छान झालीये, निकिता हसत बोलते. निखिल काही न बोलता एक घास खातो आणि अविश्वासाने तिच्याकडे पाहतो. घास आता गिळण्यापूर्वी तो पाणी पितो. किती वाईट टेस्ट आहे आणि तू छान म्हणतेस, निखिल म्हणतो. निकिता गोड चेहरा करून त्याच्याकडे पाहते. सांगायचं ना आता खाण्यालायक नाही झालीये म्हणून, निखिल म्हणतो. ठीक आहे ना, तुम्ही पहिल्यांदा बनवलीये, निकिता हसत बोलते. नको खाऊ ती, चल मी ऑर्डर करतो, निखिल म्हणतो. ऑर्डर नको, मी बनवते. निकिता पीठ घ्यायला हात पुढे करते पण निखिल तिचा हात पकडतो. नको, चल तू रूममध्ये, निखिल म्हणतो. दोघंही राहू द्या, मी बनवते, साधना म्हणतात. सगळ्यांसाठी बनवूया, काकी म्हणतात. तर साधना आणि काकी मिळून 5 जणांसाठी भाकरी बनवतात. तर दीपाला भाकरी जमायच्या नव्हत्या आणि निखिल निकिताला काम करू देणार नव्हता. सगळे आता एकत्र जेवायला बसतात. तर काका आणि विजय अजून ऑफिसवरून आले नव्हते. यश फोटो सेशनसाठी गेला होता. आजीला बोलवतात पण त्यांना भूक नव्हती म्हणूनच आता त्या येत नाहीत. निकिता आनंदाने जेवत होती आणि निखिल तिला पाहूनच तृप्त होत होता. विजय आणि काका घरी येतात तर अरे वा, आज मैफिल चांगलीच जमलेली दिसते, काका आतमध्ये येऊनच बोलतात. काका या ना तुम्हीही, निकिता हसत बोलते. काका येऊन खुर्चीवर बसतात तर साधना विजयला बसण्याची खूण करतात. विजय निकिताच्या समोरच्या खुर्चीवर बसतो. तर निकिताचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि ती आता हातातला घास प्लेटमध्ये ठेवूनच उठते. कोणाला काही कळतच नाही. निकू, काय झालं आहे? निखिलही उठतो.
मला नाही खायचंय. निकिता चिडून पायऱ्यांकडे जलद जाते. निकिता हळू. निखिल तिच्या मागे जातो. मला वाटतं वहिनी मोठ्या बाबांना आता पाहून चिडल्या आहेत. दीपा म्हणते. आतापर्यंत असं कधीच झालं नाही. काकी म्हणतात. तिचं जेवण झालं असेल म्हणून गेली असेल. साधना सावरत बोलतात. पण दीपाचं म्हणणं सगळ्यांनाच आता पटलं. कारण निकिता काकांशी हसत बोलली होती, पण विजयला पाहून ती चिडली होती. निखिल रूममध्ये निकिताच्या मागे येतो. तर निकू, काय झालं आहे हे? निखिल चिडून विचारतो. त्यांनी कृतिकाची बाजू घेतली, मग मी काय करायचं? निकिता चिडून बोलते. मी ते बोलत नाहीये. तू एवढ्या वेगाने का आलीस? निखिल शांतपणे बोलतो. तिचं कारण ऐकून निकिता पुढे काही न बोलता त्याला मिठी मारते आणि माहीत नाही, पण आज मला डॅडचा खूप जास्त राग येतोय. निकिता म्हणते. निकू, मी तुला काही बोलतोय का? तू तुझ्या जागी बरोबरच आहेस. कुठेतरी तेही या सगळ्याला जबाबदार आहेतच आणि त्यांनी माझं आणि यशचं ऐकलं असतं तर कृतिका या घरात आलीच नसती. तू काही विचार करू नकोस, आता फक्त आनंदी राहा. निखिल तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. Thank you, आता तुम्ही नेहमी मला समजून घेता. निकिताही त्याला म्हणते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाबा.